आजरा अर्बनच्या वतीनं व्हाट्सएप बँकिंग आणि फ्रिक्शनलेस कस्टमर ऑनबोर्डिंग सुविधा शुभारंभ. सुप्रसिद्ध गायक आणि संगीतकार श्रीधर फडके यांच्या हस्ते प्रारंभ. या निमित्तानं रसिकांच्या अलोट गर्दीत झाले गीतरामायण सादरीकरण. आजरेच्या नवनाट्य कलामंच मार्फत आयोजित आणि प्रायोजक आजरा अर्बन मल्टीस्टेट बँकेच्या वतीनं ग दी माडगुळकर आणि सुधीर फडके यांनी अजरामर केलेलं गीत रामायण आजरा इथं सादर झालं. रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठापनेच्या निमित्तानं आजरा महाविद्यालयाच्या भव्य प्रांगणात हा कार्यक्रम झाला. सुप्रसिद्ध संगीतकार आणि गायक श्रीधर सुधीर फडके आणि त्यांच्या सहकार्यांनी गीत रामायणाचं सुश्राव्य सादरीकरण केलं. यावेळी आजरा अर्बन बँकेच्या वतीनं व्हाट्सएप बँकिंग आणि फ्रिश कॅशलेस कस्टमर ऑनबोर्डिंग सुविधा शुभारंभ श्री फडके यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाला आजरा आणि पंचक्रोशीतील जनतेनं उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सुकन्या जोशी यांनी सूत्रसंचालन केलं. बँकेच्या या सुविधांच्या माध्यमातून आता सर्व ग्राहकांना आपल्या बँकेतील त्यांच्या सर्व खात्यांचे स्टेटमेंट पाहणं आणि चेकबुक रिक्वेस्ट देणं, खाते ब्लॉक करणं इत्यादी सुविधा उपलब्ध झाल्यात. तसंच फ्रिक्शनलेस कस्टमर ऑनबोर्डिंगच्या माध्यमातून कोणत्याही कागदपत्राशिवाय सेव्हिंग आणि चालू खाते उघडता येणार आहे. भविष्यात याच सुविधेवरून बँकेतील ग्राहकांना मोबाईलवरून खातं उघडण्याची सोय करण्याचा बँकेचा मानस आहे. भविष्यात ज्येष्ठ नागरिकांना घरबसल्या रक्कम देण्याची सुविधा याच सिस्टीमवरून करता येणार आहे. या कार्यक्रमाला अण्णाभाऊ संस्था समूह प्रमुख आणि बँकेचे संचालक अशोकअण्णा चराटी, बँकेचे chairman Ramesh Kurundkar, vice chairman Sunil Magdum, संचालक सुरेश डांग, विलास नाईक, डॉक्टर दीपक सातोस्कर, डॉक्टर अनिल देशपांडे, किशोर भुसारी, बसवराज महाळंक, मारुती मोरे, आनंदा फडके, प्रणिता केसरकर, श्रीमती शैला टोपले, अस्मिता सबनीस, सूर्यकांत भोईटे, किरण पाटील, संजय चव्हाण, ॲडव्होकेट सचिन इंजल, मनोहर कावेरी, जयवंत खराडे आणि अण्णाभाऊ संस्था समूहाचे सर्व पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं स्वागत आणि प्रास्ताविक बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रशांत गंभीर यांनी केलं, तर आभार बँकेचे चेअरमन रमेश कुरुंदकर यांनी मानले.